शिवजन्मभूमीमधील ही अप्रतिम वास्तू चारशे वर्षे होऊन गेली तरी देखील महाराष्ट्रातील सर्वात सुस्थितीत असणारी म्हणजेच चांगल्या अवस्थेत असणारी ही वास्तू तुम्ही कधी पाहिली का? या वास्तूचे वैशिष्ट्य म्हणजे या वास्तूमधून एक वेळेस आवाज दिल्यानंतर तो आवाज आपल्याला नऊ वेळा ऐकायला येतो. अशी ही अप्रतिम वास्तूविषयी आपण संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा.
पण ह्या गोल घुमटाचं एक वैशिष्ट्य म्हणजे असं की या जर ठिकाणी एक वेळेस मोठ्याने आवाज दिला तर तो आवाज आपल्याला नऊ वेळा परावर्तित होऊन ऐकायला भेटतो. त्याचं प्रात्यक्षिक आपण करून पाहणार आहोत, तर बारकाईने ऐका. जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत जुन्नर या ठिकाणी, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्माने पावन झालेली भूमी किल्ले शिवनेरी या परिसरामध्ये. तर या परिसरामध्येच आपल्याला एक गोल घुमट पाहायला भेटतं. तर तुम्ही पाठीमागे पाहतच आहात, हेच गोल घुमट हे. तर हे घुमट कधी बांधण्यात आलं किंवा याचा इतिहास काय आहे, हा संपूर्ण इतिहास तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे गोल घुमट कसं आहे पाहूया घुमटाच्या आतमध्ये जाऊन. तर व्हिडिओमध्ये असेच तुम्ही आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा.
मित्रांनो, सतराव्या शतकातील निजामशाहीच्या राजवटीतील मुघलकालीन स्थापत्यशैलीचा अनोखा नमुना असलेल्या सौदागर घुमट या वास्तूच्या संरक्षण जतनीकरणाचे काम भारतीय पुरातत्व विभाग करीत आहे. जवळपास चारशे वर्ष ऊन वारा पावसाच्या निसर्ग कालचक्राशी सामना करीत आजही तेवढ्या दिमाखात उभी असलेली ही ऐतिहासिक वास्तू आपण पाहणार आहोत. आतील बाजूस आपणास भिंतीवर फारसी भाषेतील मजकूर कोरलेला पाहायला भेटतो. तसेच आकर्षक अशा जाळीदार खिडक्या देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात.
निजामशहाचा वजीर असलेला मलिक अंबर हा आफ्रिकेतून भारतात आला होता. तत्कालीन जुन्नर शहरापासून जवळ असलेल्या हबशी बागेत म्हणजेच सध्याचे हापूसबाग येथे तो वास्तव्य करत होता. आपल्या महालाच्या समोरच आपल्याला हापूसबाग परिसरामध्ये उंचवट्यावरती त्याने बांधलेले हे गोल घुमट दिसून येते. या वास्तूला गोल घुमट, हापशी घुमट, सौदागर घुमट तसेच जुन्नरचा Tajmahal म्हणून देखील ओळखले जाते.
तर मित्रांनो, आपण गोल घुमटामध्ये आतमध्ये आल्यानंतर आपल्याला पाठीमागेच ह्या ज्या आहेत नऊ कबर पाहायला भेटतात. तर ह्या कबर कोणाच्या आहेत, काय आहेत हे व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अभ्यासणार आहोतच. पण ह्या गोल घुमटाचं एक वैशिष्ट्य म्हणजे असं की या जर ठिकाणी एक वेळेस मोठ्याने आवाज दिला तर तो आवाज आपल्याला नऊ वेळा परावर्तित होऊन ऐकायला भेटतो. त्याचं प्रात्यक्षिक आपण करून पाहणार आहोत. तर बारकाईने ऐका. आता मी या ठिकाणी एक आवाज देत आहे. तर मित्रांनो, बरोबर आहे, या ठिकाणी आपल्याला असंख्य वेळा आवाज परावर्तित होऊन ऐकायला भेटतो. कदाचित तुम्हाला रेकॉर्डिंगमध्ये तो व्यवस्थित येणार नाही. आता आपण हे पाहत आहोत हे जुन्नर येथील गोल घुमट आहे. तर ह्या बाजूला आपल्याला नऊ कबर पाहायला भेटतात.
तर या कबरी म्हणजे हबशी प्रमुख आणि त्याच्या कुटुंबियाचे असल्याची माहिती आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर समजते.
हे गोल घुमट अंदाजे साठ फूट लांब, साठ फूट रुंदीची घडीव दगडी बांधणीतील चौरसाकृती वास्तू पाहणाऱ्यांचे लक्ष वेधून घेते. चौरसाकृती पन्नास फूट उंचीच्या भिंतींनी त्यांच्यावर तीस फूट उंचीचे तर पंचवीस फूट त्रिज्येचे आकर्षक घुमट तोलून धरलेले आपल्याला या ठिकाणी दिसून येते. इमारतीच्या दर्शनी बाजूच्या भिंतीवर दोन टप्प्यात कमानीची रचना असून दगडात घडवलेले नक्षीदार प्रवेशद्वार आणि जाळीदार खिडक्या ह्या आपल्याला आकर्षित असलेल्या या ठिकाणी दिसतात.
तर मंडळींनो, ही जी वास्तू आहे ही भारतीय पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली आता या ठिकाणी सर्व काम पाहिलं जातं आणि ह्या वास्तूच्या चौबाजूने आपल्याला सुंदर असं वॉल कंपाऊंड बांधलेलं पाहायला भेटतं, जेणेकरून ही वास्तू आतमध्ये आपल्याला सुरक्षित राहिली पाहिजे. आणि या ठिकाणी संपूर्ण वास्तूच्या बाजूने आपल्याला सुंदर असं वॉल कंपाऊंड तयार केलेलं या ठिकाणी पाहायला भेटते. गोल घुमट पाहून झाल्यानंतर आपण आलेलो आहोत गोल घुमटाच्याच पाठीमागील बाजूस. या ठिकाणी आपल्याला एक विशेष वेगळ्या प्रकारची वास्तू पाहायला भेटते. तर ही वास्तू नक्की काय आहे हे आता आपण आतमध्ये जाऊनच पाहूया. तर चला मंडळींनो, पाहूया आपण ही वास्तू काय आहे हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, या वास्तूमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी या वास्तूला तीन दरवाजे असलेले पाहायला भेटतात आणि संपूर्ण चौफेर भिंतीमध्ये या ठिकाणी आपल्याला एकसारखे आठ कोनाडे देखील पाहायला भेटतात.
या वास्तूच्या बाह्य भागावर आपल्याला सुंदर असं आकर्षक नक्षीकाम केलेलं या ठिकाणी दिसून येतं आणि अतिशय चांगल्या स्थितीमध्ये ही वास्तू आपल्याला आजही या ठिकाणी उभी असलेले दिसते. तर या वास्तूविषयी फारशी माहिती कुठेही उपलब्ध नाही, परंतु ही वास्तू देखील एखाद्या महान व्यक्तीची समाधी किंवा कबर असू शकते असं प्राथमिक या ठिकाणी ही वास्तू पाहिल्यानंतर आपल्याला अंदाज येतो. मित्रांनो, या वास्तूविषयी जर आपणास काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये ती माहिती आम्हाला जरूर कळवा. अतिशय सुंदर असं ठिकाण जुन्नरपासून हापूसबाग या गावामध्ये असलेलं हे आपण एक वेळ अवश्य पाहावा अशी ही वास्तू या ठिकाणी उभी आहे.
तर मंडळींनो, आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये दोन अप्रतिम अशा वास्तू पाहिल्या, एकदम पुरातन वास्तू पाहिल्या. तर या वास्तूंविषयी संपूर्ण माहिती तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलीच आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्याला जय हिंद, जय शिवराय.